हिंगोलीत भजन दिंडी मोर्चा. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली भजन दिंडी मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांना दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी 50,000 नुकसान भरपाई द्यावी व संपूर्ण कर्जमाफी करावी, या मागण्यांसाठी हा मोर्चा निघाला. मोर्चामध्ये माजी जी.प. सदस्य संजय देशमुख, कांतराव हराळ, भास्कर बेंगाळ, गजानन पाटील यांच्यासह महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
हा मोर्चा काढलेला आहे आणि एक एका सर्कलमधून या ठिकाणी सगळ्यात आधी आम्ही एक एका जिल्हा परिषदच्या सर्कलपासून सुरुवात केली. आज हा जो आमचा मोर्चा भजन दिंडी आहे ती फक्त पानकनेरगाव एका सर्कलची आहे आणि एक एका सर्कलला आम्ही भजन दिंड्या काढून असे हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये 16 जिल्हा परिषदचे सर्कल आहेत, त्या 16 दिंड्या आम्ही एकूण या ठिकाणी काढणार आहोत. असं नाही, एक एक दिंडी आज निघायला सुरुवात होईल या ठिकाणी. आज ही नुसती एका मतदारसंघाची फक्त झलक आहे. मागणी विधानसभेची आहे, पण एक एका सर्कलपासून आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. 16 सर्कलच्या 16 दिंड्या याप्रमाणे येतील. हेक्टरी त्यांना 62,500 द्यायचं काम या ठिकाणी आपण या ठिकाणी केलं पाहिजे. शेतकऱ्याचा आज कणा मोडला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सोयाबीनला एकरी आम्हाला 22,000 रुपये खर्च येतो आणि सोयाबीन मात्र यावर्षी 2-3 क्विंटल होते. सोयाबीनचा जर भाव काही काही शेतकऱ्याचं जे सोयाबीन निघालं त्याचा सोयाबीनचा भाव मार्केटमध्ये 2800 ते 3200 रुपये आहे. म्हणजे आज आम्ही शेतकरी एका एकरामागं या ठिकाणी 15,000 रुपये या ठिकाणी मायनसमध्ये चाललो. म्हणून या ठिकाणी पुढच्या रब्बीला सुद्धा आम्हाला खत बियाण्याचा पुरवठा शासनाने करावा ही सुद्धा मागणी त्याबरोबर आमची या ठिकाणी आहे. विनंती करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आलोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ज्याप्रमाणे शक्तिपीठाला पैसे या ठिकाणी निर्माण होतात, त्याप्रमाणे कुंभमेळ्याला या ठिकाणी पैसे मिळतात, त्याचप्रमाणे या शेतकऱ्याच्या दुष्काळ मेळायला सुद्धा पैसे मिळावे यासाठी आम्ही दिंडी काढली. प्रत्येक मतदारसंघाची जिल्हा परिषदच्या आणि मग या ठिकाणी पूर्ण विधान शेवटच्या याला पूर्ण विधानसभा एकत्र येऊन ती दिंडी काढणार आहे. जरी विधानसभा हिंगोलीचा मोर्चा असेल तर हिंगोली जिल्हा या ठिकाणी ओला दुष्काळ म्हणून जाहीर करा, ही आमची मागणी या ठिकाणी आहे.
हिंगोली विधानसभेमधील सेनगाव तालुक्यामधील पानकनेरगाव सर्कलमधून भाऊनं सांगितले की सुरुवात करा आणि शासनाने जर मदत नाही दिली तर प्रत्येक टप्प्याटप्प्याने ह्या 16 दिंड्या आणि 16 विनंत्या शासनाला करून शासनाला हिंगोली जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करायला लावणारच, असा इशारा आत्ताच भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी दिलेला आहे. ही पानकनेरगाव सर्कलची प्राथमिक तत्वावरची दिंडी होती, म्हणून आज पानकनेरगाव जीप सर्कलच्या वतीनं ही दिंडीचं आयोजन करण्यात आलं. आज अन्नदाता वंचित आहे म्हणूनच भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या टाकलेल्या आहेत की रब्बी पिकाला पेरणी करण्यासाठी बी बियाणे शेतकऱ्याला मोफत द्या. भाऊच्या पत्राचं निवेदन आता जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही देणार आहोत, भाऊ सोबत असतील त्यावेळेस. आणि तिच्यात भाऊनी प्रमुख मागण्या केलेल्या आहेत की शेतकऱ्याला प्रथम तातडीची मदत करा, नंतर तुम्ही ओला दुष्काळ काय जाहीर करायचा ते करा. त्यांनी पत्रामध्ये सविस्तर दिलेला आहे. म्हणून आज शेतकऱ्याच्या घरामध्ये अन्न काही खाण्याचं हे नाही तरी शासनाने त्याची व्यवस्था करावी, ही आम्ही मेहरबान मायबाप सरकारला विनंती करणार आहे. 16.